बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
आणि लेक लाडकी योजनेचे फॉर्म आम्ही निशुल्क, उत्पन्न दाखला असो, कोणत्याही प्रकारचा त्यांचा तांत्रिक अडचण असो, निशुल्क 1 रुपया न घेता आम्ही त्यांच्याकरता ही इथं एक कॅम्प लावला आहे. तर
सोनूली माझी मोनूली, लाडाची बहीण लाडली, भाऊ तू माझी जाण आहे, बहीण तुझी मी लाडली.
त्यांना कम्प्युटरचं ज्ञान आहे, ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येतात, असे सायबर कॅफेचे मुलं आम्ही इथं आमच्या स्वखर्चाने त्यांना आम्ही पगार देऊन त्यांना आम्ही इथं बसवलेलं आहे.
वाट पाहते मी दाराला, भाऊ माझा आला घराला. वाट पाहते तू दाराला, भाऊ तुझा आला घराला.
लेक लाडकी माझी बहीण योजना 2024 हे प्रत्येक महिलाला 1500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जातील अशी योजना आमच्या सरकारने सुरू केलेली आहे. व येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान करावं असं आग्रहाची नम्र विनंती या माता भगिनींना करतो. आज माझ्या प्रभागामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब व भारतीय जनता पार्टी आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून लेक लाडकी माझी बहीण योजना 2024 हे प्रत्येक महिलाला 1500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जातील अशी योजना आमच्या सरकारने सुरू केलेली आहे. मोदी साहेबांच्या आदेशानुसार, त्यांच्या आदेशाने ही योजना सुरू आहे. तरी सर्व माता भगिनींना मी विनंती करतो की सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. तसेच 18 वर्षाच्या वरील जे काही मुलं असतील त्यांचं नवीन मतदान नोंदणी पण आम्ही सुरू केलेली आहे. किंवा ज्यांचं आधार कार्ड, आपलं मतदान कार्ड पत्ता चेंज करायचा असेल, किंवा जन्मतारीख चेंज करायची, जे काही प्रकारचं मतदान कार्ड दुरुस्त करायचं असेल ती पण आम्ही इथं मतदान नोंदणी सुरू केलेली आहे. आणि लेक लाडकी योजनेचे फॉर्म आम्ही निःशुल्क, ओपन दाखला असो, कोणत्याही प्रकारचा त्यांचा तांत्रिक अडचण असो, निःशुल्क 1 रुपया न घेता आम्ही त्यांच्याकरता ही इथं एक कॅम्प लावला आहे. इथं टेक्निशियन मुलं आम्ही बसवलेले आहे, ज्यांना कॉम्प्युटरचं ज्ञान आहे, ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येतात, असे सायबर कॅफेचे मुलं आम्ही इथं आमच्या स्वखर्चाने त्यांना आम्ही पगार देऊन त्यांना आम्ही इथं बसवलेलं आहे. शासनाला एक मदत म्हणून आम्ही हे सहकार्य करतो आहे. तरी शासनाच्या योजनेचा लाभ सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी घ्यावं व येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान करावं असं आग्रहाची नम्र विनंती या माता भगिनींना करतो.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी के भरी ग.
अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवीन यो पंढरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.